आज आपल्या गावामध्ये जमदाडे सर आणि मोरे सर यांच्या प्रयत्नामधून त्यांनी भीमक्रांतीचा नारा हा पिक्चर तयार केला आणि या पिक्चरमध्ये फक्त नाच गाणी नाही, अतिशयोक्ती नाही, परंतु माणसाच्या जीवनामध्ये अशा काही गोष्टी घेण्यासारख्या आहेत, ज्या की आज आपल्या समाजामध्ये ज्या पोटजाती आहेत, आपल्याला तर माहीतच आहे, आंधवण, लाडवण, सोमूस ही नष्ट झाल्याशिवाय खरोखरच आपल्या समाजाची उन्नती होणार नाही. म्हणून अतिशय सुंदर पिक्चर आहे, मला आवडलेला आहे आणि तो सर्वांनासुद्धा आवडेल. त्यांचा हा सुरुवातीचा प्रयत्न आहे, तरी चांगला. धन्यवाद.